पण काय ही पद्धत आहे? माझ्या बापाचं 40 वर्ष राजकारणात झिजले, पण कुणाला एकेरी शब्दाने बोलले नाही. अजूनही मी समोरच्या उमेदवाराला कधी एकेरी शब्दाने, लोक काही टीका करून, मी कधी माझ्या शत्रूवर देखील टीका केली नाही. कधी मी कुणावर हिनवलं नाही, जातीवाचक बोलले नाही. हे सगळं तुम्हाला डोळ्याला दिसत नाही? या बीड जिल्ह्याच्या विकासाला मातीमोल करण्याचं काम जर कुणी करत असेल तर ते तुम्ही करू नाही दिलं पाहिजे. मी निवडूनच येणार आहे. ज्यांना मतं नाही द्यायचे सांगितले त्यांचे मतं नाही मिळाले तरी निवडून येणार आहे. पण माझी इच्छा आहे की माझ्या गुलाल लावलेल्या यात्रेमध्ये, माझ्या मिरवणुकीमध्ये सर्वजण आनंदाने गुलाल लावून यावे. तेव्हाही छत्रपती तुम्हालाच आम्ही गुलाल लावून बोलवू. त्याच्या आधी आम्हाला तुमचा निकाल आजच पक्का झालाय, तुम्ही खासदार झालेच आहे. आता मी दिल्लीला तुमच्या बरोबर आहे आणि तुमच्या पत्नी माझ्या फार खास मैत्रीण आहेत, त्यामुळे त्यांना खूप टेन्शन आलेलं आहे. मी म्हणलं मी दिल्लीला येणार आहे आणि मग भावाला मी खूप म्हणजे हक्काने म्हणणार आहे, हे खा ते प्या, सकाळपासून पाणी नाही पिलं होतं त्यांनी. ते म्हणले ताई तुम्हाला बघितलं माझं पोट भरलं, तुमचा विजय बघितला माझं पोट भरलं. मी मनाने नाही सांगायले. हे आज आले तसं दर निवडणुकीला राजे येतात साहेबांपासून, ही परंपरा आहे. आणि त्यांच्या घरात मी गेले, छत्रपतींच्या मंदिरात माझ्या हाताने त्यांनी देवाची पूजा केली. कुठल्या जगातील बीड जिल्ह्याचे लोक. अरे माझ्या राजांच्या मी महालात गेले तर त्या एका भिंतीवर गोपीनाथ मुंडेचा फोटो लावलेला आहे त्यांच्या सोबत. अरे हेच खरे छत्रपतींचे विचार आहेत. छत्रपतींचे हेच खरे विचार घेऊन जे इथे आले ते आम्ही सगळ्या जाती धर्माचे माणसं आहेत. हे आमचे मत आहेत, या मतावर तुम्ही निवडून आलात. हे कुणाचे मत आहेत, कुणाच्या हक्काचे झाले? मत त्याचेच जो त्याचं भलं करेल. मी भलं करेल असं वाटतंय का? वाईट करेल असं वाटतंय का? वाटोळं करेल असं वाटतंय का? मग एकदा संधी द्या, पुढचा खासदार तुम्हाला जो पाहिजे तो करेल. pankaja munde त्याच्यासाठी साम दाम दंड भेद करेल. मी पहिल्याच दिवशी डिक्लेअर केलं निवडणुकीचा फॉर्म भरताना की पुढच्या लोकसभेला मी माझ्यासाठी मतदान मागायला येणार नाही. तुम्ही म्हणताल त्याच्यासाठी मागेल, पण यंदा माती खाऊ नका. का? कारण मोदी प्रधानमंत्री होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. 350 खासदारांमध्ये जाऊन बसायचं का 3.5 खासदारात, हे विचार करण्याएवढे तुम्ही हुशार आहेत. आणि तुम्हाला एक सांगते, या निवडणुकीच्या या उमेदवाराची मानसिकता पराभवाची आहे. यांना पराभव दिसत होता, यांनी सांगितलं मला माजलगाव लढायची आहे म्हणून मी लढतो, स्वतःच प्रेसमध्ये सांगितलेलं आहे. मग त्यांना जर पराभव पाहिजे तर मग आरक्षणाचा मुखवटा घालून जर कोणी मतदान मागत असेल तर तुम्ही यावेळी पडू नका त्यात. मतदान तुमचं आरक्षण मिळणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी या आरक्षणावर शिक्कामोर्तब लागणाऱ्या आचारसंहितेमुळे हा विषय थांबलेला आहे. आणि या आरक्षणावर शिक्कामोर्तब लावणारं सरकारच तुमच्या ताईचं आहे, तर तुम्हाला काय भानगड आहे? अरे तुम्हाला पुन्हा काय पाहिजे? सर्टिफिकेट पाहिजे. कशाचं पाहिजे? कशाचं पाहिजे दादा सर्टिफिकेट?
तुम्हाला मागच्यांना मला माहिती नाही कोण कोणत्या सर्टिफिकेटचं आहे. कुणबी पाहिजे म्हणजे काय? आणि मग मी तुमची लीडर नाही का? मग मी नाही का? अरे काय हे, कुठल्या जमान्यात वावरतोय आपण? गांधी परिवाराला एवढे वर्ष लोकांनी डोक्यावर घेतलं, किती मत आहेत त्यांचे? बाळासाहेब ठाकरे या माणसांनी हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी पक्ष म्हणून उभारला, शिवसेनेसारखा मोठा पक्ष उभारला. मला सांगा, जातीवर जर गेला असता तर एवढा मोठा माणूस झाला असता? मुंडे साहेबांसारखा माणूस एवढा मोठा झाला असता? जे लोक तुम्हाला मागास विचारांकडे नेत आहेत त्यांच्या मागे राहू नका. आत्ताच लेकरं लागले मराठा समाजाचे, त्याच आरक्षणातून आता MPSCच्या परीक्षेला त्यांना आता लाभ देतात. एज OBC प्रमाणे वाढवून दिले चालले, लागायलेत ना.